गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगाव शहरातील मोहनीराजनगर भागामधील साईगाव पालखी रस्ता खूप खराब झाला असून स्थानिक भागातील रहिवाशांना धुळीचा खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे तर रस्त्याला खड्डे पडल्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून अनेकांना शारीरिक व्याधी झाडल्या आहेत कोपरगाव शहरामधील रामनवमी निमित्ताने पालखी ही या रस्त्याद्वारे जात असते तर बाहेरील महामार्गाचं काम चालू असल्याकारणामुळे संपूर्ण रहदारी या रस्त्यानं वळवली असल्याकारणाने हा संपूर्ण रस्ता खराब झाला आहे मोहणी राजनगर भागामधील साईगाव पालखी रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी मोहणी राजनगर भागामधील नागरिकांच्या वतीनं माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे माजी नगरसेवक कालू आप्पा आव्हाड यांच्या हस्ते मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देऊन करण्यात आलं आहे आज मोहिनीराजनगर भागातील साईगाव पालखी रस्त्याबाबतचं निवेदन प्राप्त झालेलं आहे त्या अनुषंगाने यापूर्वीच आपण त्या रस्त्यावरील खड्डे बजवण्याचं अंदाजपत्र काम लवकरात लवकर झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात येऊन होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील असा इशाराही देण्यात आला आहे आज आपल्या बेटातलं मोहिनी राजनगर भागातला जो महत्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे अनेक दिवसापासून नागरिक त्याचा त्रास सहन करताय आणि त्यातल्या त्यात हायवेचं काम चालू असल्यामुळे त्या रस्त्यावर कोपरगावकरांची ये जाई चालू आहे बाहेरच्या पण गाड्या कंटेनर सुद्धा येतात तिकडून आणि त्या रस्त्याची म्हणजे अतिशय दुरावस्था म्हणजे इतके खड्डे पडलेले आहे तर फोर व्हील काय आणि टू व्हीलर काय ते सुद्धा पायी जायला सुद्धा आपल्याला त्रास होतो आणि इतकी धूळ झालेली आहे त्या निमित्ताने आम्ही तो रस्ता ताबडतोब त्याचं काम सुरू करावं किमान खड्डे तरी ताबडतो बुजवावे डिपार्टमेंट नगरपालिकेने या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक आपले कालू आप्पा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली कारण ते तिथले नगरसेवक आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे शिवसैनिक अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे निवेदनामध्ये आम्ही पालखी रस्त्याचा के उल्लेख केलेला आहे परंतु मुख्य अधिकारी साहेबांना हे पण सांगितलं का ते आता काय जरी चेंजर प्रोसिजर लांबची असती तरी कार्योत्तर मंजुरी घेऊन तुम्ही ते करू शकता कारण त्यांच्याच हातात आता काही सभा भरवायची नाही काही मिटिंग घ्यायची नाही ते स्वतः करू शकतात त्याच्यामुळे त्यांनी ते अर्जंट काम सुरू करावं आणि लोकांना नागरिकांना कारण आता रामनवमी आली पुन्हा आपले यात्रा राहते निमित्ताने सगळे भाविक जुन्या गंगेतून तसंच शिर्डीला जात असतात त्यामुळे तो रस्ता होणं अतिशय महत्वाचा आहे आणि आम्ही शिवसाहेब पण विनंती केली या विषयात आम्हाला पुन्हा यायला लावू नका जर पुन्हा जर आम्ही आलो तर मग शिवसेना स्टाईल म्हणून वळवून साईगाव पालखीच्या रोडच्या कामं करता आलो कारण की या त्रास हा सर्वच गावाला आहे आमच्या भागालाच नाही फक्त एवढाच फरक आहे की आम्हाला थोडा जास्त आहे म्हणून आम्ही आलो तसे सर्वजणांनी गावाच्या वतीने आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं लवकरात लवकर लोकर करा नाही तर पुढच्या वेळेस आल्यानंतर ही जबाबदारी तुम्हीच घ्या बाकीची आणि त्याच्यानंतर ही जबाबदारी प्रशासनाकडे काय आम्हाला ताण होईल तुम्हाला ताण होईल त्यापेक्षा मग लवकरात लवकर करून टाका बाबा नगर मनमाड या महामार्गाचं काम चालू असल्या कारणानं के जे एस कॉलेज पासून ट्राफिक बंद होती म्हणून हा मोहन राजनगरमधला सा, रस्ता हा साईगाव पालखी रस्ता हा सर्रास उपयोगात होतोय मग जे हॉस्पिटल असेल कॉलेजचे विद्यार्थी असतील किंवा कोपरवा शहरातील नागरिक असतील शेडीला जाण्याना सुद्धा त्या रस्त्याने त्या रस्त्याला प्रचंड खड्डे आहेत खड्डे असून आता धुळीचं प्रमाण सुद्धा वाढलंय रस्ता या रुंदा आहे त्याच्यामुळे अपघात घडतात काय आणि कोपरगाव शहरातील जे नागरिक या भागातून जुने गंगेत असेल किंवा शिर्डीला जातात आता रामनवमी हा सगळ्यात हिंदू धर्माचा मोठा सण येईल त्या दिवशी नागरिकांची प्रचंड हाल होईल अपघात होऊ नये हाल झाली नाही पाहिजे आता नवीन अधिकारी आलेत मागचे गोडबोले गोसावी गेलेत कायम त्यांनी आमच्या हातावर तुरीच ठेवली आज करतो उद्या करतो खड्डेबूज होतो पण आज आम्ही साहेबांना सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही भेटलो त्यांना आम्ही निवेदन दिलं आमचे कालवा पाववाड त्या भागातले नगरसेवक आहेत त्यांनी नम्रपणे सांगितलं आता आम्ही तुम्हाला विनम्रपणे सांगतोय नंतर तुम्हाला विनम्रपणे सांगण्यासाठी येणार नाही आम्ही त्यांना फक्त सूचना दिली जर लवकरात लवकर ते काम का नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल सर्वस्वी जबाबदारी पोलीस स्टेशन मुख्य अधिकारी तहसीलदारांची राहील जय हिंद जय महाराष्ट्र आज बेट राजनगर मधून जो जाणारा साईगाव पालखी रस्ता आहे त्यासाठी आमचे नगरसेवक अनिल आव्हाड यांच्या नेतृत्वात कोपरवा शहर शिवसेना युवासेनेच्या वतीने शिवसाहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व इथे जमलो शिवसाहेबांना आम्ही त्या भागातली परिस्थिती सांगितली ब त्या रस्त्याला तो लोकवस्तीतून वाहणारा रस्ता आहे त्या रस्त्याला आज हायवेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे कारण की नगर मनमाण हायवेच काम चालू असताना तिकडे मोठमोठे मुट खड्डे झालेले त्या रस्त्यावर लोकांचे जीव जात आहे आताच एका महिलाचा जीव गेला अपघात होऊ राहिले त्या कारणामुळं सगळे पब्लिक गावातूनच त्या रोडनीच ये आणि त्या रोडला इतकी धूळ तो लोकवस्तीमध्ये असणारा रोड आहे त्या रोडचं टेंडर निघून चार महिने झाले अजूनही त्याचं जा काम झालं नाही याच्याकरता खूप सर्व शिवसैनिक आम्ही शिवसाहेबांना भेटणं भेटायला आलो त्यांना त्या ते टेंडरबद्दल ते ते काय झालं काय नाही तो रस्ता केवळ तुम्ही करणार याची आम्ही शिवसाहेबांशी चर्चा केली तर शिवसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे लवकरात लवकर तो रस्ता आम्ही करू म्हणून आणि जरा त्यांनी रस्ता लवकरात लवकर केला नाही तर नगरपालिकेला शिवसेनेचं उत्तर कसं असतं हे माहिती आहे त्या पद्धतीने आम्ही ते उत्तर देऊन टाकू आणि लहान पुलावर जे गज उघडे पडलेले त्याच्यानी येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय आत्ता दोन दिवसापूर्वी एका फोर व्हीलरच्या टायरमध्ये मध्ये गज घुसून फोर व्हीलर पंक्चर झाली यांना ती बी दुरुस्त नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू एवढं शहर शिवसेनेच्या वतीने सांगतो थांबतो या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख सनीबाग भरत मोरे कलविंदर दडियाल अश्पाक शेख विक्रांत झावरे विकास शर्मा प्रफुल्ल शिंगाडे मधुकर पवार सोमनाथ लहकरे युवराज शेरे आदींसह मोहिनीराजनगर भागातील रहिवासी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं याप्रसंगी हजर होते एहसान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव